नमस्कार, आपण ऐकत आहात काही असं काही तसं. आज आपण ऐकणार आहोत आपुलाची संवाद आपणाशी ह्या वैशाली व्यवहारे देशपांडे यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील एक लेख. वैशाली व्यवहारे देशपांडे यांचा परिचय द्यायचा तर त्याच्यासाठी कदाचित एक वेगळाच एपिसोड करायला लागेल, म्हणून अगदी थोडक्यात सांगते की प्रोजेक्ट अस्मी हा मुलांच्या भावनिक आणि मानसिक विकासासाठी असलेला प्रकल्प त्या राबवतात. त्याचा उल्लेख माननीय पंतप्रधानांनी आपल्या मन की बातमध्ये देखील केला होता. तसंच अस्मी गंमत कट्टा त्या चालवतात. त्यांनी ह्या आधी संपादित केलेलं पुस्तक होतं सखा आत्मसंवाद, आणि आता आज ज्या पुस्तकातील प्रकरण आपण वाचणार आहोत ते आहे आपुलाची संवाद आपणाशी. तर स्वसंवाद हाच धागा पकडून ही दोन्ही पुस्तकं आहेत. आपल्या आयुष्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या विषयांकडे की ज्याच्यावर आपण फारसा विचार करत नाही त्याच्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न ही पुस्तकं करतायत. आज मी वाचणारे लेख तो आहे अतुल कहाते यांचा संवाद आभासी जगाशी. आता हा लेख मी आत्ता वाचणं म्हणजे स्वतःच्या पायावरच धोंडा पाडून घेणं आहे, कारण हे पॉडकास्ट तुम्ही ऐकताय ते देखील इंटरनेटचा वापर करून, आणि त्याच्यामुळे तुम्ही इंटरनेटचा वापर करणं कमी केलं तर कदाचित माझ्या पॉडकास्टवरच गदा यायची. तरीही मी हा लेख वाचते आहे, यावरून तुम्हाला या विषयाचं महत्त्व लक्षात आलं असेल. अतुल कहाते यांचे संगणकशास्त्र असेल, माहिती तंत्रज्ञान असेल, विज्ञान, अर्थशास्त्र, क्रिकेट, कारकीर्द मार्गदर्शन असेल, या सर्व विषयांवरचे लेखन आपण वृत्तपत्र, नियतकालिकं याच्यातनं तर वाचतोच. शिवाय अनेकदा अनेक टी व्ही चॅनल्सवर त्यांचे कार्यक्रम होतात, अनेक ठिकाणी ते व्याख्याते म्हणून जातात. त्यांनी आतापर्यंत पंच्याहत्तर पुस्तकं लिहिली आहेत आणि यांच्या सर्व पुस्तकांचं विशेष काय असेल तर कितीही अवघड विषय असला तरी अत्यंत सोप्या भाषेत आणि ओघवत्या शैलीत ते विषयाची सखोल मांडणी करतात. आजच्या लेखावरनं आपल्या हे लक्षात येईलच. हा लेख खूप मोठा आहे, मी तो संक्षिप्त स्वरूपात वाचणार आहे आणि तरी देखील हा एपिसोड खूप मोठा होणार आहे, पण तरीही आपण सर्वांनी तो अवश्य पूर्ण ऐकावा अशी मी आपल्याला विनंती करेन. ऐकूया संवाद आभासी जगाशी, अतुल कहाते.
आणि वाचायला सुरुवात करण्याच्या आधी हा लेख मला वाचायला अनुमती दिली ह्याबद्दल संपादिका वैशाली व्यवहारे देशपांडे यांचे मनपूर्वक आभार. ऐकूया संवाद आभासी जगाशी. लेखक आहेत अतुल कहाते. जेमतेम दीड दशकाआधीच्या काळाचा विचार केला तर तेव्हा फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर ह्यातलं काहीच अस्तित्वात नव्हतं. विकिपीडियावर तेव्हा फक्त पन्नास हजारच्या आसपास टिपणं उपलब्ध होती. आज त्याच्या पंधरा पट अधिक माहिती तिथे उपलब्ध आहे. आता हे आज म्हणजे केव्हा म्हणतायत ते बघितलं तर हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे दोन हजार बावीस मध्ये, म्हणजे त्या संदर्भानेच आपण ही सगळी माहिती ऐकूयात. तसंच एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जर कोणी जगभरातल्या सात अब्ज लोकांपैकी सहा अब्ज लोकांकडे मोबाईल फोन असतील असं म्हटलं असतं तर त्या माणसाला सगळ्यांनी वेड्यातच काढलं असतं. कहर म्हणजे पृथ्वीवरच्या सुमारे साडेचार अब्ज लोकांनाच व्यवस्थितपणे चालणाऱ्या शौचालयाचा वापर करण्याची सोय उपलब्ध आहे. मग ह्या तुलनेत मोबाईल फोन वापरणाऱ्या लोकांच्या आकडेवारी धक्का देणारी आहे. कुणालाही कल्पना करता येणार नाही अशा वेगाने गॅजेट्सचा, इंटरनेटचा वापर वाढत चाललाय. अनेक जण तर मोबाईल फोनला जणू आपला एक अवयवच समजतात, इतक्या सहजपणे ते त्यात गुंतलेले असतात. हे सगळं का होतंय? माणूस आणि ही गॅजेट्स यांचा संवाद इतका का वाढलाय? याचा विचार करताना काही ठळक कारणं समोर येतात. पहिलं कारण म्हणजे प्रत्येक माणसाला आपण कुणीतरी खास आहोत अशा प्रकारची वागणूक इतरांकडून मिळावी असं वाटत असतं. सोशल नेटवर्किंग साईट्सचा वापर करून आपल्या खासपणाची झलक आपल्याला सातत्याने इतरांना दाखवता येते. स्वप्रतिमा उजळवणं, तिला अंजारणं गोंजारणं, इतरांकडून वाहवा मिळवणं ह्या सगळ्यातून वाढत चाललेला नार्सिसिझम सातत्याने दिसत राहतो. सन दोन हजार दोन मध्ये सेल्फी या शब्दाचा जन्म झाला, पण आता जवळपास क्षणाक्षणाला जगभरात अक्षरशः लाखो लोक सेल्फी घेऊन त्या निरनिराळ्या साईट्सवर टाकत असतात. दररोज अनेक वेळा सेल्फी घेणाऱ्या लोकांची संख्याही कोट्यावधींच्या घरात जाईल.
स्वप्रतिमा तपासणं आणि वारंवार ती इतरांसमोर झळकवणं यातून माणूस स्वतःच्या इगोला सुखावण्या इतपतच संवाद साधतो आणि तोही स्वतःशी. इतरांसमोर अशा प्रकारे झळकत राहण्याला तशी काही बंधनही नसतात. आपण आपल्या कोशात राहून घरबसल्या हा संवाद साधू शकतो. तसं एका वेळी कितीही लोकांशी आपण असा संवाद साधू शकू यावरही काही बंधनं नसतात. अख्ख्या जगाशीच आपला हा संवाद सुरू असतो. त्यातून आपलं सोशल स्टेटस दाखवण्यासाठीच्या रूपकांमध्ये घडलेले बदलही ठळकपणे दिसतात. आपल्याकडे कुठली गाडी आहे, आपलं घर कसं आहे, अशा गोष्टींपेक्षा आपण सोशल नेटवर्किंग साईट्सवर किती लोकप्रिय आहोत, आपले किती फ्रेंड्स आहेत, आपल्याला किती लाईक्स मिळतात, अशा बाबींवर आता अनेक जण एकमेकांचं स्टेटस ठरवतात. आपलं खरं रूप झाकणं आणि आपल्याविषयीच्या फक्त छान छान गोष्टी झळकवणं यातून अनेक जण स्वप्रतिमा उजळवण्याचा अहोरात्र प्रयत्न करत असतात. दुसरं कारण म्हणजे प्रत्येक माणसाला समूहाचा आधार हवा असतो. आपण एकटं नसून निरनिराळ्या गटांचा, समूहांचा तसंच एखाद्या समाजाचा भाग आहोत ही कल्पना माणसाला सुखावणारी असते. ह्याचाच अर्थ ह्या समूहांनी आपल्याला स्वीकारणं माणसाच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. आता कुठलेही खास कष्ट न घेता, कशामध्येही विशेष प्रावीण्य नसताना माणसाला सोशल नेटवर्किंगमुळे असंख्य गटांचा भाग होता येतं. खरं म्हणजे माणसाची सामूहिक उद्दिष्ट बहुतेक वेळा दुष्ट स्वरूपाची असतात असं कोणीतरी म्हणून ठेवलंय. आता पदोपदी ह्याचा अनुभव येतो. व्हॉट्सॲपवरचे ग्रुप्स, ट्विटरवरचे ट्रोलर्स ह्या सगळ्यातून हे उठून दिसतं. सर्वसामान्यपणे सरळ मार्गी, सुस्वभावी, सज्जन वाटणारा माणूस अनेक सोशल नेटवर्किंग साईट्सवर पशुहून भयानकपणे वागतो. त्याची भाषा घसरते, त्याच्या मनात खोलवर दडलेली खल प्रवृत्ती बाहेर येते. तिसरं कारण माणसाच्या चंचल स्वभावाचं असतं. कुठल्याही माणसाला तात्काळ प्रतिसाद हवा असतो. आपण केलेल्या कुठल्याही कृत्याचं फळ त्याला लगेचच हवं असतं. इंटरनेटवरचं तंत्रज्ञान आता त्याच्या ह्या मूळ स्वभावाला मुबलक प्रमाणावर खतपाणी घालतं.
फोटो अपलोड केला रे केला की लाईक्स मिळणं, आपण काही अपलोड केलं की ते लगेचच शेअर केलं जाणं, अशा सोयी माणसाच्या चंचल स्वभावाला अतिचंचलतेकडे घेऊन जातात. कशासाठीच धीर धरावासा वाटत नाही. हा क्षण प्रत्येकाला महत्वाचा वाटतो. माणसाने आजच्या क्षणासाठी जगावं असं सगळेच तत्वज्ञ म्हणत असले तरी त्याचा हा अर्थ नक्कीच नाही. सध्याचा क्षण जगणं म्हणजे कोणत्याही इतर क्षणांचा अजिबात विचार न करणं असा त्याचा अर्थ नसतो. तसंच एकदा का क्षणोक्षणी अशा प्रकारचं थ्रिल अनुभवण्याची सवय झाली की त्यानंतर थोडा वेळ सुद्धा असं थ्रिल न मिळाल्यामुळे माणूस अस्वस्थ होतो. सातत्याने आपला मोबाईल फोन चेक करणं, गेम्स खेळत राहणं, इंटरनेटवर निरर्थकपणे सर्फिंग करणं, इतरांच्या प्रोफाईल्स धुंडाळत राहणं असे प्रकार अनेक जण करताना ह्यामुळेच दिसतात. अलीकडच्या काळातला भयावह प्रकार म्हणजे माणूस आणि त्याचं गॅजेट याच्यामध्ये अनेक राजकारणी लोकांनी स्वतःच्या फायद्यासाठी उभा केलेला पडदा. खोट्या बातम्या, अतिरंजित वर्णनं, ठराविक प्रकारची विचारसरणी रुजवण्यासाठीच्या चाली, समाजामध्ये भांडणं लावण्यासाठी माणसं नेमून रात्रंदिवस समाज माध्यमांवर दिशाभूल करणारा मजकूर पसरवत राहणं ह्या प्रवृत्ती समाजाला पोखरत चाललेल्या आहेत. कुटुंबामधल्या, मित्रमैत्रिणींमधल्या, सहकाऱ्यांमधल्या निकोप नात्यांना ह्या विखारी चर्चांमुळे आणि मतभिन्नतेमुळे मोठा धक्का बसल्याचं आढळून येतं. व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रकारामध्ये आपली बुद्धी, विचारशक्ती हे सगळं या महान गॅजेट समोर गहाण टाकून लोक जे समोर येतं त्याच्यासमोर साक्षात लोटांगण घालताना दिसतात. येईल ते खरं मानून इतरांना फॉरवर्ड करण्यातून ह्या लोकांचं आपल्या गॅजेट बरोबरचं नातं जणू गुरु शिष्यासारखं झालंय. हा गुरु आपलं किती नुकसान करतो आहे हे ओळखू न येण्या इतकं अंधत्व अनेक जणांना हाताशा आलं आहे. गॅजेटच्या स्क्रीनवरचं खोटं नाटं वाचून जगातला प्रत्येक विषयामधला तज्ज्ञ आपणच आहोत असं वागताना अनेक जण दिसतात. हे चित्र भयावह आहे आणि लोकशाहीची संकल्पना उद्ध्वस्त करणार आहे.
आजकाल आपण घरी, रस्त्यावर, कार्यालयांमध्ये, महाविद्यालयांमध्ये, हॉटेल्समध्ये किंवा इतर कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी असताना अनेक लोक त्यांच्या मोबाईल फोनमध्ये गुंतून गेल्याचं दिसतं. इतर कुणाशी बोलणं, एस एम एस पाठवणं किंवा वाचणं ह्या गोष्टी तर सुरू असतातच, पण त्याशिवाय गेम्स खेळणं, कानात इयरफोन्स लावून गाणी ऐकणं, चॅटिंग करणं अशा अनेक बाबी लोक सतत करत असतात. आपल्या आजूबाजूच्या खऱ्या जगाचा विसर पडावा इतके लोक ह्या मोबाईलमध्ये गुंतलेले असतात. मोबाईलच्या जोडीला आता टॅबलेट, कम्प्युटरसारखी अनेक उपकरणं आल्यामुळे त्यांच्यामध्येही कित्येक जण गुंग झालेले असतात. घरी कॉम्प्युटरवर किंवा मोबाईलवर गेम खेळणारा, ते नसेल तर टी व्हीमध्ये बुडालेला मुलगा आपल्या आई वडिलांशी देखील बोलत नाही. महाविद्यालयात विद्यार्थी चोरून चॅटिंगमध्ये किंवा एस एम एसमध्ये गढून गेलेल्या असल्यामुळे आपल्या शिक्षकाकडे लक्ष देत नाही. हॉटेलमध्ये एकत्र जेवायला आलेल्या कुटुंबामधले अनेक जण आपापल्या मोबाईल फोनमध्ये स्वतंत्रपणे रंगून गेलेले असतात. कॉम्प्युटर, मोबाईल किंवा टॅबलेट यांचा वापर करून आता फेसबुकसारखी गोष्ट उपलब्ध असल्यामुळे आबालवृद्धांना अनेक आभासी मित्र असतात. त्यामुळे खरे मित्र, खरे नातेवाईक नकोसे व्हायला लागतात. ह्या संदर्भात सगळीकडे मोठ्या प्रमाणावर बोललं लिहिलं जातं. मोबाईल तसंच फेसबुक यांच्या वापराचे धोके किती प्रचंड आहेत यावर अनेक जण भाष्य करत असतात. पण काही अपवाद वगळता बहुतेक जणांवर त्याचा फारसा परिणाम होताना दिसत नाही. कारण ह्या धोक्यांविषयी वाचून सुद्धा, ऐकून सुद्धा त्यातून बोध घ्यावा असं फारसं कुणाला वाटतच नाही. आता तर चक्क मोबाईल किंवा फेसबुक ह्यांच्यासारख्या व्यसनांपासून सुटका व्हावी ह्यासाठी केंद्र उभी करायची वेळ आली आहे. केंद्र म्हणजे कुठली? तर व्यसनमुक्ती केंद्र. अनेक लोकांना दर थोड्या वेळाने उगीचच मोबाईलची बटणं दाबून बघायचा नाद असतो. कुणाचा आपल्या नकळत कॉल तर येऊन गेला नाहीये ना, किंवा कुणाचा मेसेज आलेला असूनही आपल्याला ते समजलंच नाही असं तर झालं नाहीये ना, असं त्यांना सारखं वाटत असतं. तसंच आपल्या मोबाईलची रेंज नीट नसल्यामुळेच कुणाचा कॉल किंवा मेसेज येत नाही असं तर होत नाहीये ना, हेही बरेच लोक वारंवार तपासतात. रात्री सुद्धा मोबाईल जवळ किंवा हाताशी येईल अशा अंतरावरच ते ठेवतात. सकाळी उठल्यावर आधी मोबाईलमध्ये बघितल्याशिवाय अनेक जणांचा दिवस सुरू होत नाही.
ऑफिसमध्ये काम करताना अनेक जणांना दिवसभर कॉम्प्युटर वापरावा लागतो, पण त्या दरम्यान कित्येकदा त्यांनी दिवसभर काय केलंय असा प्रश्न संध्याकाळी घरी जाताना पडावा अशी त्यांची अवस्था असते. याचं मुख्य कारण म्हणजे सतत ई-मेल आणि इंटरनेट यांच्या आतच ते अडकलेले असतात. म्हणजेच सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते कॉम्प्युटरवर काम तर करतातच, पण अधूनमधून मिळणारा वेळ आपण नक्की कशासाठी वापरतोय हे त्यांना समजेनासं होतं. वेगवेगळ्या वेबसाईट उघडून एका पाठोपाठ एक अशी वेगवेगळ्या प्रकारची माहिती बघायची असा प्रकार सतत चालू असतो. त्याशिवाय मध्ये वेळ मिळालाच तर वेगवेगळ्या बातम्यांच्या आणि इतर वेबसाईट ते बघत राहतात. म्हणजे त्यात फार खोलात जाऊन किंवा खूप वेळ ते कसलंच वाचन करत नसतात, पण त्या वेबसाईटना सतत भेट दिली नाही तर आपलं काहीतरी चुकतंय असं मात्र त्यांना नक्कीच वाटतं. आता ई-मेल खेरीज फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम आले. त्यामुळे फेसबुकवर कुणी काय नवं लिहिलंय हे बघण्यासाठी देखील अनेक जण सतत धडपडत असतात. ह्या सगळ्या बाबींचे अनेक वेगवेगळे परिणाम झाले असल्याचं लोक सांगतात. उदाहरणार्थ पुस्तक वाचत असताना अनेक जण पूर्वीसारखं एकाग्र होऊन किंवा सलग कित्येक तास एकच पुस्तक घेऊन त्यात रमत नाहीत. छोटे लेख असतील तर ते लेख लोक पटापट वाचून काढायचा प्रयत्न करतात, पण एका पानाहून जास्त लांबीचा लेख दिसला की त्यातून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी ते धडपडत असतात किंवा खूप प्रयत्न करून त्यातला काही भाग वरवर वाचल्यासारखा करून सोडून देतात. म्हणजेच त्यांची नजर त्या लेखांवरून नुसती भिरभिरल्यासारखी होते आणि त्यानंतर ते एखाद्या दुसऱ्या लहान लेखाकडे वळतात. अलीकडे लहान मुलंही कुठलीही माहिती शोधायची असली की सर्रास गुगलचा वापर करतात. त्याखेरीज लहान लहान मुलांना स्वतःचे ई-मेल अकाउंट्स हवे असतात, त्यांना फेसबुकवर जायचं असतं. अशा प्रकारच्या मागण्या त्यांच्याकडून सातत्याने वाढतच चालल्या. अमुक अमुक मित्राला किंवा मैत्रिणीला तिचे आईबाबा हे सगळं करू देतात, मग आम्ही ते का करायचं नाही असा त्यांचा प्रश्न असतो. हे सगळं सुरू असताना दुसरीकडे मला आणखी एक बाब खूप प्रकर्षाने जाणवायला लागली. आसपासच्या फारशा कुणालाच कुठल्याच विषयाच्या फार खोलात जायला नको असतं. कुठल्याही प्रश्नाच्या मुळाशी जाऊन तो समजून घ्यावा असं फारसं कुणालाच वाटत नाही असं दिसायला लागलंय. कारण त्या माहितीचा मला किती उपयोग आहे ह्या प्रश्नाच्या उत्तरावरूनच सगळं ठरत असतं असं दिसून येतं.
कुठल्याही गोष्टीकडे आपलं दुर्लक्ष होत असल्याचं आपल्या लक्षात कुणी आणून दिल्यावर बहुतेक वेळा मला वेळ नाही ही सबब आपण पुढे करतो. मोठी पुस्तकं वाचणं, दीर्घ चित्रपट बघणं, गाण्याच्या एखाद्या मैफिलीला जाणं हे आता अपवादानीच घडतं. फ्रेंच तत्ववेत्ता रेनी गिरार्ड यांनी माणसाचं सगळं शिक्षण हे इतर लोक करत असलेल्या गोष्टींच्या नकळत केल्या जाणाऱ्या नकलांमधून होत असतं आणि त्यातून माणसाचं वागणं बदलत जातं असं म्हटलं होतं. आता इंटरनेट हे माध्यम तर माणूस ज्या इतरांची नकळतपणे नक्कल करत असतो त्या सगळ्यांना काय हवं आहे हे अगदी उघडपणे दाखवून देत असतं, जाहीर करत असतं. त्यामुळे याही बाबतीत माणूस त्यांची नक्कल करायला लागतो आणि ह्यातून ही स्पर्धा आणखी वाढीला लागते. काही लोकांना विकार जडलाय असं आपण कधीतरी वाचलं असेल. हा विकार झालेले लोक सतत अस्वस्थ असतात. नकोसे झालेले विचार किंवा भ्रम आणि तशाच प्रकारच्या भावना, कल्पना तसंच भीती यांच्यामध्ये हे लोक सातत्याने गुंतलेले असतात. परत परत एकच कृती ते करत राहतात. या सगळ्यातून ते स्वतःलाच ती कृती करण्यापासून अडवू शकत नाहीत. एलियास अबुजॉड ह्या स्टॅनफर्ड विद्यापीठातल्या मानसोपचार तज्ज्ञांनी या संदर्भात लिहिलेल्या व्हर्च्युअली you या अप्रतिम पुस्तकामध्ये याचे भयंकर दाखले दिलेत. अलीकडच्या काळात अनेक लोकांचा इंटरनेटचा वापर अशाच प्रकारच्या विकारामध्ये मोडतो असं अबुजॉड म्हणतो. काही लोकांना तर जुगारासारखं इंटरनेटचं व्यसन लागलेलं दिसतं. आपण स्वतःकडे आणि इतरांकडे कोणत्या नजरेने बघतो ह्यात सुद्धा इंटरनेटच्या अतिवापरामुळे बदल होत असल्याचं अबुजॉड म्हणतो. यामुळे आपल्या व्यक्तिमत्वातच आमूलाग्र बदल होतात. आपल्या स्वतःच्या क्षमतांविषयी विनाकारण आत्मविश्वास निर्माण होणं, इतरांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणं, आपल्या नीतिमत्तेची संकल्पना बदलणं, विचारपूर्वक निर्णय घेण्यापेक्षा घाईघाईनी पटापट निर्णय घेऊन पुढे जाणं आणि एखाद्या लहान मुलासारखं उतावीळ असणं अशा अनेक बाबी त्यांनी सांगितल्या आहेत. त्यामुळे आपण कुठल्याही संदर्भात कसे निर्णय घेतो आणि ते अंमलात आणतो, इतरांशी कसं वागतो, बोलतो, लिहितो, विचार करतो, आपल्या आशा आकांक्षांविषयी काय पावलं उचलतो, या सगळ्या गोष्टी खूप बदलतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण फक्त इंटरनेट आणि मोबाईल उपकरणं वापरत असताना हे बदल घडतात असंही नाही.
हे सगळे बदल आपल्या मेंदूत कायमस्वरूपी कोरले गेल्यामुळे आपल्या इंटरनेट तसंच मोबाईल यांच्या बाहेरच्या प्रत्यक्ष आयुष्यात सुद्धा आपण तसंच वागायला लागतो. आपण अधिकाधिक स्वार्थी आणि आत्मकेंद्री होत जातो. ह्यातून आपल्या वागण्या बोलण्यातला मुळात असलेला सावधपणा कमी होत जातो. आपण अविचारी पद्धतीने एखाद्या गोष्टीवर प्रतिक्रिया देणं, पटकन कुणाला दुखवून जाईल असं विधान करणं अशाही कृती त्यातून घडतात. आपण स्वतःविषयी ज्या बाबींसाठी नाखुश असतो त्या झाकून टाकणं आपल्याला प्रत्यक्ष आयुष्यात जमत नसलं तरी इंटरनेटवरच्या बरेचदा निनावी असलेल्या आयुष्यात आपल्याला जमू शकतं. त्यामुळे आपल्याला इंटरनेटवर आणखी जास्त वेळ घालवावासा वाटतो. हे सगळं आपल्याला अधिक सुखद वाटत राहतं. ज्या गोष्टी बोलताना आपण सर्वसाधारणपणे दहा वेळा विचार करू त्या धाडकन बोलून टाकतो. यामागचं कारण म्हणजे इंटरनेटवर एकमेकांशी संवाद साधून समोरच्या माणसाला आपल्या बोलण्या आणि लिहिण्याने काय वाटतं आहे ह्याचा आपल्याला लगेचच अंदाज येत नाही. त्यामुळे आपण कधी कधी अविचारीपणाने काहीतरी लिहून टाकतो. ही सवय त्यानंतर आपल्या प्रत्यक्ष संभाषणातही जडायला लागते. इंटरनेट, ई-मेल, फेसबुक, मोबाईल यांच्यामुळे आपलं संभाषण विलक्षण वेगाने होईल आणि उरलेला वेळ आपण आपल्या मुख्य कामांमध्ये घालवू असं पूर्वीपासूनच मानलं जातं. प्रत्यक्षातलं चित्र मात्र एकदम वेगळंच आहे. ह्या साधनांनी किंवा उपकरणांनी आपलं सगळं आयुष्य इतकं व्यापून टाकलंय की इतर आयुष्य म्हणजे काय असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. अनेक मानसोपचार तज्ज्ञ आता इंटरनेटचं व्यसन हे इतर व्यसनांप्रमाणेच भयंकर असतं असं म्हणतात. ह्या व्यसनाला इतर आजारांचा दर्जा द्यावा असंही ते म्हणतात. कुठल्याही व्यसनाच्या बाबतीत आढळून येणाऱ्या गोष्टी इंटरनेटच्या व्यसनातही आढळून येतात. खाणं तसंच झोप यांच्यावरची वासना उडणं, दरवेळी आपल्या व्यसनाची तलफ भागवण्यासाठी पूर्वीपेक्षा जास्त डोस लागणं ह्या गोष्टी इंटरनेटचं व्यसन लागलेल्या माणसांच्या बाबतीतही आढळून येतात. इथे डोस म्हणजे त्या माणसाला नवनव्या ईमेल्स आलेल्या असणं किंवा फेसबुकवर लोकांनी त्याच्याविषयी लिहिलेलं असणं, त्याच्या अपडेट्सना लाईक करणं असे प्रकार असतात. पण यातून इंटरनेटचं व्यसन लागलेल्या माणसांची निराशा सातत्याने वाढतच जाते. कारण त्यांना कुणाची ईमेल आलेली नसेल किंवा खूप कमी ईमेल्स आलेले असतील, तसंच फेसबुकवर काही नवं घडलेलं नसेल तर वैतागून जाऊन हे लोक परत परत आपल्या ईमेल्स चेक करणं, किंवा फेसबुकवर जाणं असले प्रकार करायला लागतात. या खेपेला तरी आपल्याला ईमेल्स आले असतील किंवा फेसबुकवर काहीतरी घडलं असेल अशी आशा त्यांना वाटत असते. यातून त्यांचा त्रागा वाढत जातो. हे लोक समाज, कुटुंब, खरे मित्र यांच्यापासून दूर जायला लागतात. हळूहळू यांचं रूपांतर नैराश्यामध्ये व्हायला लागतं. त्यातून ऑनलाईन गेम्स खेळणं, सैरभैर अवस्थेत इंटरनेटवरच्या कुठल्याही वेबसाईट्स बघत राहणं आणि कित्येकदा तर पॉर्नोग्राफिक वेबसाईट्सवर तासन तास घालवणं असे प्रकार यातून सुरू होतात. मानसशास्त्राचा सुप्रसिद्ध अभ्यासक सिगमंड फ्रॉइड यानं आपल्या लेखात माणूस स्वतःच्याच प्रेमात बुडल्यासारखा कसा वागायला लागतो ह्याविषयी लिहिलंय. तशीच परिस्थिती इंटरनेट आणि मोबाईल आपल्या बाबतीत तयार करतात असं अनेक अभ्यासक म्हणतात. आपल्याला इतरांकडून ईमेल्स यायला हव्या असणं, फेसबुकवरच्या आपल्या गोतावळ्यामध्ये सतत काहीतरी होत असणं, मोबाईलवर आपल्याला सतत फोन किंवा एस एम एस येणं, ह्याकडे आपल्यापैकी काही जण सातत्याने नजर लावून बसतात. ह्या सगळ्याचं रूपांतर व्यसनामध्ये कधी होतं हे समजत सुद्धा नाही. इंटरनेट आणि मोबाईल यांच्या अतिवापरामधून काही लोक अशा प्रकारे स्वतःमध्ये इतके मग्न होऊन जातात की त्यांना सतत आपल्याला सुखद वाटतील अशा संवेदनांचा शोध घ्यावासा वाटतो. त्यातूनच सतत ईमेल्स चेक करणं, फेसबुकवर जाणं, मोबाईल चेक करणं असे प्रकार वाढीला लागतात. बाहेरून आपल्याला हे संदेश आले आहेत असं न वाटता ह्या गोष्टी म्हणजे आपल्या जणू प्रतिमाच आहेत किंवा त्या आपल्या अवयवांना जोडलेल्या आहेत असं ह्या माणसांना वाटायला लागतं. मारवा लिअरी नावाचा ड्यूक युनिव्हर्सिटीमधला मानसोपचार तज्ज्ञ फेसबुकला स्वतःची जाहिरात करण्यासाठीचं साधन म्हणतो. पूर्वी वस्तूंची जाहिरात केली जात असे आणि आता लोक स्वतःची जाहिरात करतात असं तो म्हणतो. कारण फेसबुकचा वापर करून लोक आपल्या फक्त चांगल्या गुणांवर भर द्यायचा प्रयत्न करतात आणि त्याविषयीच बोलतात असं लिअरीचं म्हणणं आहे. आपल्यामधले दोष आपल्याला माहिती असतात, पण ते झाकून टाकणं किंवा त्यांच्याविषयी अजिबात न बोलणं असे प्रकार ह्यातून शक्य होत असल्यामुळे हा जाहिरातबाजीचा प्रकार आहे असं लिअरी म्हणतो. आता तर रेटून खोटं बोलणं, ते खोटं असल्याचं सिद्ध झाल्यावर नव्याने वेगळ्याच गोष्टीवर खोटं बोलणं आणि ते बेफाट वेगाने पसरवणं ह्यासाठीही ही माध्यमं अत्यंत उपयुक्त ठरताना दिसत आहेत. माणसाचा मेंदू अशा रीतीने ह्या गॅजेटचा वापर हुशारीने करणाऱ्या लोकांनी पार गंजवून टाकला आहे.
माणूस आणि गॅजेट्स यांच्यामधला संवाद अशा विसंवादाच्या कड्यावर उभा आहे. आपण ऐकत होतात आपुलाची संवाद आपणाशी या वैशाली व्यवहारे देशपांडे यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील एक प्रकरण. लेखाचं नाव होतं संवाद आभासी जगाशी, अतुल कहाते. वाचक स्वर होता Vrunda Tilak.